शासनाने लोकहिताच्या अनेक महत्त्वाकांक्षी योजना यशस्वीपणे राबविल्या आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, तीर्थदर्शन योजना, वयोश्री योजना, युवा कार्य प्रशिक्षण योजना, बळीराजा योजना, अन्नपूर्णा योजना, मुलींना 100% मोफत शिक्षण योजना, सोयाबीन कापूस अनुदान योजना यासारख्या योजनांचा जिल्ह्यातील असंख्य लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला आहे. शिक्षण, आरोग्य, कृषी विकास, सर्वसामान्य नागरिकांची जीवनमान उंचावणे व महिला सक्षमीकरण या पंचसूत्रीवर आपल्याला पुढील काळात भरीव कामगिरी करायची आहे. यासाठी आपल्या सर्वांची साथ व सोबत नक्कीच मिळेल, असे प्रतिपादन राज्याचे गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार व खनिकर्म राज्यमंत्री तथा वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी केले. प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य ध्वजारोहण कार्यक्रमात ते बोलत होते.
भारत माता की भारत.
भाऊ मागे, भाऊ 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 भाऊ.
श्रीमान, परेड पर एक परेड कमांडर, एक सेकंड इन कमांड, 12 अधिकारी, 360 जवान हाजिर है। परेड आपके निरीक्षण के लिए तैयार है।
गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार व खनिकर्म, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री वर्धा जिल्हा परेड निरीक्षणासाठी या ठिकाणी मंचावरून प्रस्थान करीत आहे.
हो हो, सॉरी.
शांतता आणि सुरक्षितता प्रस्थापित करण्यासाठी सतत कार्य करणारा पोलीस दल, पोलीस अधिकारी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता जनतेची सुरक्षा करणारे, सेवा समर्पण भाव, बलिदानाचं प्रतीक असणारे, सदैव सत्कार्य करणारे आमचे पोलीस दल.
माननीय नामदार डॉक्टर पंकजजी भोयर सर, पालकमंत्री तथा राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, परेड निरीक्षण करीत आहेत. राष्ट्रप्रेमाची भावना जागृत होऊन.
शूरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांचे बलिदान, शौर्य, पराक्रम आणि धाडसामुळे आजचा प्रजासत्ताक दिनाचा सोहळा आपण सर्वजण साजरा करीत आहोत. अशा सर्व देशभक्त शूरवीर शहीदांना मी या प्रसंगी नमन करतो. स्वातंत्र्य लढ्यात वर्धा जिल्ह्याचे महत्त्वाचे योगदान राहिले आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या वास्तव्याने पावन झालेला आपला जिल्हा स्वातंत्र्य लढ्यातील एक महत्त्वाचे केंद्र ह्या देशात राहिले आहे. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी 100 दिवसाचा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम सर्व विभागाला दिला आहे. या कार्यक्रमानुसार वर्धा जिल्हा सर्वात पुढे राहील यासाठी आपण सर्व प्रयत्न करू, असे आवाहन मी जिल्हा प्रशासनाला करतो. शासनाने लोकहिताच्या अनेक महत्त्वाकांक्षी योजना यशस्वीपणे राबविल्या आहेत. यात प्रामुख्याने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, तीर्थदर्शन योजना, वयोश्री योजना, युवा कार्य प्रशिक्षण योजना, बळीराजा योजना, अन्नपूर्णा योजना, मुलींना 100% मोफत शिक्षण योजना, सोयाबीन कापूस उत्पादन अनुदान योजना यासारख्या योजनांचा जिल्ह्यातील असंख्य लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला आहे. जिल्ह्यातील 1,30,724 शेतकऱ्यांना 26 कोटी 14 लाख रुपयांचा निधी वाटप करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे राज्य शासनाच्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत 1,27,476 शेतकऱ्यांच्या खात्यावर 25 कोटी 60 लाख रुपये जमा करण्यात आले आहेत. कापूस व सोयाबीन उत्पादक 1,04,492 शेतकऱ्यांना 61 कोटी 76 लाख रुपयांचे अर्थसहाय्य सुद्धा वाटप करण्यात आले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जिल्ह्यात 3,13,406 लाडक्या बहिणींना लाभ देण्यात आला असून 6व्या हप्त्याची रक्कम लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आली आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी सांगितल्याप्रमाणे सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास हा आपल्या विकासाचा मूलमंत्र आहे. याच ध्येयाने आपला जिल्हा विकासाची व प्रगतीची अनेक शिखर पादाक्रांत करेल हा विश्वास मी जिल्हावासियांना देतो. आता महाराष्ट्र थांबणार नाही या माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निश्चयाला साथ देत आता वर्धा जिल्हा विकासात थांबणार नाही ही ग्वाही मी या प्रसंगी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.